Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सकाळपासून व्हिडिओ टाकणार नाही याचा अर्थ आहे सकाळपासून मी करायला गेलो होतो जरा दवाखान्यात आणि आत्ताच आलोय घरी आणि आता व्हिडिओ बनवत आहे. जसं की तुम्हाला आता सांगायचा महत्त्वाचा मुद्दा विषय म्हणजे मेन जे आपल्याला ह्याचं बी हे असतं ना, घाणेरीची पानं, घाणेरी असते का नाही, घाणेरी, घाणेरी खूप औषधिक असते. त्याचा वापर या झाडाला तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही मला, यांच्याकडे आमच्याकडे घाणेरी म्हणते. तर या घाणेरीचा पाला आता ही छोटी जी आहे, मोठी काय मला इथे भेटली नाही कुठं. जर ह्या झाडाचा पाला तुम्ही जर खाल्ला, फक्त सकाळी 10 पानं खायची. या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला मी झाड दाखवलं त्या घाणेरीचं, सकाळी रोज जर 10 पाने तुम्ही खाली, बरोबर 15 दिवस सकाळी उठायचं अनुषपोटी, बाथरूम यायचं अनुषपोटी, 10 पानं रोज सकाळी खावा, तुम्हाला कधीच पोटाची समस्या होणार नाही. जर समजा आपल्या कुठं हातापायाला जर जखम झाली, रक्त काय केल्याने थांबत नसलं, तर या घाणेरीची 4 ते 5 पानं घ्यायची, त्याच्यात थोडीशी 2 थेंब पाण्याचं टाकायचं आणि हाताचं कुस्करायचं चांगलं आणि त्याचं 2 थेंब तुम्ही लागल्या जखमावर ठेवा किंवा जखमावर ते सोडा, त्याचा रस तुमच्या कसलीही जखमातनं रगात येत असेल ते पूर्णपणे बंद होतं. आणि ते एक आयुर्वेदिक आहे बरं का, आयुर्वेदिक, त्याच्यात काही केमिकल मिक्स नाही वगैरे काय नाही. पण हा आयुर्वेदिक जर तुम्ही उपचार केला तर तुम्हाला खूप सारी त्याच्यापासून लाभ होणार आहे आयुर्वेदिकापासून. पण काही लोक करतात, मला आता लागले काय नाही, मी आता दवाखान्यात निघाले, मध्ये दवाखान्यात जाणार, ही ट्यूब लाव, ही क्रीम लाव, हायड्रोजन टाक, साफ कर, हे कर, नाही त्याला आता टाकच मारायला पाहिजे, ते जखम पारी चांगल्या हे ते, असे 100 नाटके असतात डॉक्टर लोकांची. पण जर हे तुम्ही जर हे घरगुती उपाय केले तर खूप तुमच्या फायद्याचे आहेत. पण ते काय लोक करत नाहीत. काय लोक म्हणतात ह्याला काय कळतं, याला काय कळतं, ह्यो काय सांगतोय, याला काय माहीत आहे. अहो ते जर तुम्ही उपाय केला का नाही, तुम्हाला 100% 110% त्याचा गुण येणारच. आणि तुम्ही हा उपाय करा, तुम्हाला भरपूर असं. आता मित्रांनो, सकाळपासून माझा मोठा चिरंजीव गण्या रोशन गेला होता शेरडाकडं. जर तुमची समजा जर खूप अशी दाढ दुखत असली, बघा मी दाखवतोय मित्रांनो, ही दाढ दुखत असली, हे जर भोंड आहे का नाही भोंड, हे तुम्हाला काळं दिसतंय, हे बघा इकडे दिसतंय, अजून काय तो माझ्या हाताजवळ एक आहे, तुम्हाला दाखवतो हिरवं गाराव काय हे हिरवचार असं जे फोंड दिसतंय ना, हे याचं जर तुम्ही दाढ दुखत असली, दाढ जर धरलं तर याच्यापासून दाढदुखी तुमची तात्पुरती बंद होते बरं का, तात्पुरती कमी होते. आणि मग त्याच्यावर परत औषध उपचार तुम्ही केला तर ती हळूहळू हळूहळू पूर्णपणे दुखायची बंद होते. पण यासाठी हे तुम्हाला माहिती पाहिजे, आयुर्वेदातली थोडीफार तुम्हाला माहिती पाहिजे, कशापासून काय मिळतं, कशापासून काय मिळतं. काय माझे मित्र आहेत ते कमेंट करून शकतात, तुम्ही असं आयुर्वेदिकची काय माहितीच देत नाही म्हणून. अरे काय करणार बाबा मित्रांनो, मला हे सांगूच वाटतं पण माझ्याकडं पुरेसा वेळ नसतो सांगायला. हे जे आता तुम्हाला एक चिक आलेलं दिसते बघा, या झेंड्यात दिसतोय का, हा जर चिक तुम्ही तुमच्या गालाला गालगुडदे उठतात माहिती आहे का, गालगुडदे असे गाल सुचते ती दोन्ही साईडनं टॉन्सा फुगते ती, त्यावेळेला त्याच्यावर ते राजीग्र आणि हा चिक लावायचा. 3 दिवसात आपल्या मनानं ते बरं पूर्णपणे बरं होतं आणि ते आपल्या मनानं सगळं गळून पडतं. म्हणजे असे आयुर्वेदिक उपचार आहेत पण ते आपल्याला माहीत नसतात मित्रांनो. आणि आपण मग डॉक्टरकडे जायचं, आम्हाला हे इंजेक्शन करायचं आहे, गालगुडदे उठले बाळाला, हे झालं ते झालं, हे गारट्याचंच होतं का. आता गारट्याच्या दिवसात खूप थंडी वाढली की हा आजार निर्माण होतो, म्हणून हे गारट्यातच करायचं असतं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक झाडाची माहिती द्यायची होती, पण आता ते सध्या झाड इथं माझ्याजवळ नाही आहे. बरं, त्याची माहिती देणार होतो पण ते झाड सध्या मला भेटतच नाही कुठं. मी रोज शिवारात शोधतो पण ते मला भेटत नाही. त्याची एक आयुर्वेदिक तुम्हाला माहिती द्यायची होती. खूप असं आयुर्वेदिक झाड आहे ते, त्याच्यापासून भरपूर असे फायदे आहेत, पण ते झाडच भेटत नाही मला. जर मला झाड भेटलं मित्रांनो कुठं तर मी अवश्य त्याची तुम्हाला माहिती देणार मित्रांनो. त्याचे फायदे आहेत पण ते तुम्ही करत नाही लोकांना मित्रांनो, का तर याचा उपयोग आहे ना खूप छान, खूप चांगला आहे, पण कोणी करत नाही. समजा जर एखाद्या वेळेस तुमच्या जर पायावर घनघोर जर जखम झाली असली तर याचा रस काढायचा आणि पायाला त्या रस लावायचा. हाताला कुठं कापलं बिपलं असलं नॉर्मल, तुम्ही त्याचा रस काढा लावा, 2 मिनटं आग होती, 2 ते 3 मिनटं जळतं, पण परत जे असं जे शांत पडतं त्या जागेवर तुम्ही पाणी लावलं काही लावलं काही फरक पडत नाही. मग यासाठी ह्या आयुर्वेदिक नुसक्याचा उपयोग करा, तुम्हाला जीवनात फार मोल आणि महत्त्वाचं आहे घाणेरीचं पान, फक्त ते वापरता आलं पाहिजे. जर या व्हिडिओमध्ये मात्र माझं काय चुकलं बिकलं असलं तर क्षमा असू द्या. रामकृष्ण हरी माऊली.
मराठी.